शिवाजी शहाजी भोसले शपथ घेत आहोत की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. जोवर हिंदवी स्वराज्य स्थापन होत नाही तोवर आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब स्वराज्यासाठी वाहण्याची आमची तयारी आहे आणि व्यतिरिक्त आम्ही कटिबद्ध आहोत. हर हर महादेव, हर हर महादेव.
हर महादेव. यापुढील कार्यक्रम म्हणजे जिजामातांच्या भूमिकेत असलेल्या अस्मी वळुंजू हिला मी पुढे निमंत्रित करते.
न वाघरात न झुकणार, अन्यायावरून पलटून मात करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार, हे हिंदू स्वराज्य आहे. इथे आयापायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला की महाराष्ट्राची जहागिरी आता शहाजी महाराजांची अर्धांगिनी चालवते. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.
आम्ही कोण? शंभूराजांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सज्ज झालेली वाघीण. मी सरसेनापती हंबीरराव मोहित्यांची कन्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सून. मी मोगल मर्दानी तारा राणी. मुघलांनाही कळायला हवं, मराठ्याच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही छाटता येते. जा, जाऊन सांग जा तुझ्या बादशाला, महाराष्ट्र झुकत नाही, शिवछत्रपतींचा स्वराज्य नमत नाही, महाराष्ट्रातील मावळा खाली बघत नाही, तो नजरेला नजर भिडवणारा आहे, रक्ताच्या कारंजात भिजणारा आहे. जा, जाऊन सांग जा तुझ्या औरंगजेबाला, जेवढा शिवरायांचा छळ करशील तेवढ्या वेदना तुला भोगाव्या लागतील.
राणी साहेब यांचा चेहरा सुद्धा सांगतं पहाना, साहेब यांचा चेहरा सुद्धा सांगतं पहाना.
येत आहेत तानाजी मालुसरे यांच्या भूमिकेत स्वराज प्रभू.
तुझ्या बादशावर मी मराठ्यांची औलाद आहे. एकदा इमान दिलं तर रगात इकेन, पण इमान इकणार नाही. आर मरणासमोर विजेचा ताटा, तोच खरा मराठा. तानाजी मालुसरे म्हणतात मला, माझा माझा राजाच माझा जीव आहे. हर हर जय शिवाजी, जय भवानी.
शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक आणि ज जनतेचा राजा, अशा या शिवरायांची मी सून आणि छावा म्हणून ओळखणारे शंभूराजेंची मी अर्धांगिनी हो येसुबाई बोलते.
सांगतं पहाना कैवल्याचं प्रेमपणा आणि मंदिरातील नंददीपाची प्रसन्नता आम्हा या पुतळा राणी साहेबा. हर हर देव.
हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी प्रगटलेली शहाजीराजे भोसल्यांची राणी म्हणजे जिजाऊसाहेब. सिंदखेडचे पराक्रमी सरदार लखोजीराव जाधवांची सोनसळी कन्या आम्ही. शिवबाच्या प्रत्येक पराक्रमी स्वाभिमानी निर्णयाला आणि विजयश्रीला आशीर्वाद देऊन त्याला प्रेरणा देणारी आदर्श माता म्हणजे आम्हीच. आयाबायांच्या अब्रूला हात घालणाऱ्या, राजांच्या पाटलांच्या हातापायांचा चौरंग करायला लावणाऱ्या त्या सर्जनशील शिवबाची माता जिजाऊ मा आम्हीच. होय, आमच्याच संस्कारांचे अमृत प्राशन करून या हिंदवी स्वराज्याचा स्थापनेचा वारस ज्यांना तुम्ही आपले आराध्य दैवत मानता त्या शूर पराक्रमी प्रजाहित दक्ष छत्रपती शिवाजी महाराजांची माता जिजाऊ. जगदंब.
आम्ही पुतळाबाई, मराठा साम्राज्य निर्माण करणारी शूरवीर, साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या आम्ही तिसऱ्या धर्मपत्नी, शूर धाडसी आऊसाहेब यांच्या आम्ही सुनबाई. आम्ही मूळ पालकर घराण्यातून, आमचा जन्मही तेथेच झाला, आम्ही लहानाच्या मोठ्याही तेथेच झालो. आमचे बंधू नेतोजी पालकर. अवघ्या स्वराज्याच्या साक्षीने आमचा व छत्रपतींचा विवाह 1653 मध्ये संपन्न झाला. आम्हाला स्वतःचे मूल नव्हते, पण शंभूबाई यांनी आम्हाला आईपणाचा, मातृत्वाचा अनुभव दिला. सईराणी साहेब गेल्यानंतर महाराजांनी आमच्याकडून एक वचन मागितले. ते वचन म्हणजे शंभूरायांचा सांभाळ करण्याचे. ते आम्ही अगदी आनंदाने स्वीकारले. यामध्ये आम्हाला धाराऊंची खूप मोलाची साथ होती. धाराऊ आणि आमचे नाते म्हणजे एका मैत्रीहून पलीकडचे. सईराणी साहेब गेल्यानंतर महाराजांच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही महाराजांची साथ दिली. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.
मुधोजीराव निंबाळकर यांची कन्या, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांशी 16 मे 1641 रोजी आमचा विवाह झाला. जिजामासाहेबांच्या आम्ही लाडक्या सुनबाई आणि छत्रपती शिवरायांच्या पहिल्या धर्मपत्नी व लाडक्या राणी साहेब. राणू, सखू, अंबा या माझ्याच मुली. छत्रपती संभाजी महाराज हेच आमचे पुत्र. धर्मरक्षक शंभूराजे छत्रपती संभाजी महाराजांच्या आई म्हणजे अवघ्या मराठी मुलखाच्या छाव्याच्या मासाहेब म्हणजेच आम्ही.
आम्ही सखूबाई निंबाळकर, बाई निंबाळकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांच्या कन्या आणि यांच्या लाडक्या बहीण जगदंबे.
नमस्कार, मी रानूबाई, छत्रपतींची कन्या आणि स्वराज्य रक्षक शंभूराजांची लाडकी बहीण. सिंहाच्या छाव्याची सावली आहोत आम्ही. आजपासून शंभूराजांना डोळ्याआड करणार नाही, त्यांना किंचितही अंतर देणार नाही. गोंधळ सुरू आहे, तुम्हाला आज जाता येणार नाही. रुक कदम भी आगे नहीं बढ़ सकते आप. मैं छत्रपती की बेटी हूँ. स्वराज्याची वाघीण म्हणतात आम्हाला.
कमळाबाई पालकर, शिवाजी महाराज आणि नेतोजी पालकर यांचे सुपुत्र जानोजी पालकर यांच्याशी झाला. जगदंब जगदंब.
शिवा कहते हैं, क्या वो यही है?
जी हाँ, यही है शेर शिवाजी महाराज.
अफजल खान, अफजल खान ज्याला म्हणतात तो हाच काय?
जी हाँ, हम सेनापति अफजल खान. देखो शिवा, हमसे हाथ मिलाओ. आप तो हमारे अतिथि की तरह हो, हमारे गले मिलो. आओ शिवाजी, आओ.
महाराज, सावध व्हा.
हर हर महादेव. जर हा सेनापती असेल तर आम्ही राजे आहोत, राजे.
यापुढील स्पर्धक आहे जोधाबाईच्या भूमिकेत दिया सावंत. शंभू महाराज आमच्या छायेखाली लहानाचे मोठे झाले, परंतु शिवरायांच्या मृत्यूनंतर त्या महाराजांचे काही मित्र आम्हाला येऊन मिळाले. महाराजांविरुद्ध एक गट तयार केला व राज्यव्यवहार आणि राज्यनीती यांचा अनुभव नसल्याने आम्ही त्यात अडकत गेलो. स्वराज्यविरुद्धच्या कटकारस्थानात आमची ही चूक आम्हाला शेवटी लक्षात आली. जगदंब.
पण लाखांचा पोशाख हा जगलाच पाहिजे. आपली सेना कायम सुखी राहिली पाहिजे, सुखी राहिली पाहिजे. आया बहिणींच्या आपल्याला अब्रू वाचवली पाहिजे. तुम्ही निघा, तुम्ही निघा विशालगडावर. विशालगडावर पोहोचताच तुम्ही तोफेचा आवाज करा. तोपर्यंत मी एकाही शत्रूला या खिंडीतून पुढे सरकू देणार नाही. हा या बाजीचा शब्द आहे. हर हर महादेव.
मराठ्यांची औलाद आहे. एकदा इमान दिलं तर रगात ओकी, पर इमान ऐकणार नाही. अरे तानाजी मालुसरे म्हणतात मला. राजा माझा जीव आहे. हर हर महादेव.